चारित्र्यावर संशय घेत शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका अध्यक्षाला पतीची मारहाण. पतीपासून विभक्त राहत असलेल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्यावर सोबतच्या पक्ष कार्यकर्त्यांना अश्लील मेसेज पाठवल्याबद्दल जाब विचारण्यासाठी गेलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या जिंतूर महिला तालुका अध्यक्षाला पतीने शिवागीळ करून मारहाण केल्याची घटना गुरुवारी 19 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास जिंतूर शहरातील संभाजीनगरमध्ये घडली आहे. याबाबत जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख अक्षता राजेश चक्कर यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की 7 वर्षापूर्वी त्यांचा आंतरजातीय विवाह राजेश चक्कर यांच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगी असून गत 2 वर्षापासून त्या जिंतूरच्या राजकारणात सक्रिय आहेत. 6 महिन्यापासून पती राजेश चक्कर यांच्यासोबत जमत नसल्याने ते शहरातील संभाजीनगर भागात एका घरात विभक्त राहतात. दिनांक 19 सप्टेंबर रोजी त्यांचे पती राजेश चक्कर यांनी त्यांच्या पत्नी वापरत असलेला जुना मोबाईल क्रमांक वापरून पत्नीच्या नवीन मोबाईल क्रमांकावर अश्लील मजकूर असलेला व्हॉट्सअप मेसेज पाठवला. तसेच त्यांच्या पक्षाचे सचिव अशोक देशमुख यांनी सुद्धा अक्षता चक्कर यांना फोन करून सांगितले की त्यांच्यासह विशाल देशमुख, अशोक नवरे, अशोक कदम यांनाही राजेश चक्कर यांनी अक्षता चक्कर यांच्या जुन्या मोबाईल क्रमांकावरून अश्लील मजकूर असलेला व्हॉट्सअप मेसेज पाठवला. याबद्दल शिवसेना शिंदे गटाचे तालुका महिला प्रमुख यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
मी सौ अक्षता पाटील. मी शिवसेनेमध्ये 2 वर्षापासून काम करते, तुमचं सर्वांना माहीतच आहे. आणि माझ्याकडे महिला तालुका प्रमुखचं शिवसेनेचं पद आहे. आणि गेल्या 19 तारखेला 8 दिवसाखालती मी राजेश चक्कर यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, तुमच्या सर्वांना माहीतच आहे. पण ते गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर 5-6 दिवस मी वाट पाहिली PI साहेबांची. आणि मला असं म्हणजे आज माझं असं आहे की त्यांचे दोन्ही पण मोबाईल, त्याच्यानंतर माझं जे सिम कार्ड ते यूज करतायत ते आज जप्त झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे तात्काळ. आणि 16 तारखेची गोष्ट आहे, 16 तारखेपासून जो माझं जे कार्ड होतं ते कार्ड त्यांनी सिमॅक्स करून घेतलेले आणि ते सिमॅक्स करून ते कार्ड राजेश चक्कर हे यूज करतायत. आणि यूज तर करतातच आणि जे आमचे जे शिवसैनिक आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना चुकीची अश्लील आणि लाजास्पद असे मेसेजेस ते फॉरवर्ड करतायत. कोणाकडनं म्हणजे माझ्याकडनं, म्हणजे असं ते ते करतायत, पण असं वाटतं की ते माझं कार्ड यूज करत असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये असं गेलं की ते मी पाठवते, पण हे असं काहीही घडलेलं नाही आहे. हे जे करतायत हे सगळं राजेश चक्कर करतायत आणि जे माझं जुनं कार्ड आहे ते ते यूज करतायत राजेश चक्कर. तर मला असं वाटतं की त्यामुळेच हे दोन्ही पण त्यांचे फोन, सिम कार्ड आज जप्त व्हायला पाहिजे. आणि मी ते PI साहेबांना सांगितलेलं आहे, नाही तर मग आज जर नाही झालं तर आम्ही तात्काळ आज त्यांना स्वतः आम्ही सर्वजण जाऊन त्यांच्या घरी त्यांना अटक करायला लावू. आणि जे काही म्हणजे जे काही गोष्टी घडल्यात या 2 वर्षामध्ये की ते मला समोर आल्यात ना माझ्या, की ते एक प्रकारचे ड्रग्स ॲडिक्ट आहेत, म्हणजे ते ड्रग्ज घेतात. ट्रॅमाडॉल हे नाव आहे त्याचं, तुम्ही सर्च पण करू शकता. आणि डायझापॅम इंजेक्शन, आपलं डायझापॅम टॅबलेट्स आणि ट्रॅमाडॉल इंजेक्शन हे त्यांना रोजचे 2-3 असे इंजेक्शन त्यांना लागतात. आणि ते इंजेक्शन घेऊन ते डायझापॅमचे टॅबलेट्स खाऊन त्यांच्या डोक्यावरती असा म्हणजे परिणाम झालेला आहे. ते परिणाम म्हणजे अशी मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्यांचं त्या इंजेक्शनामुळे, पूर्ण त्यांच्या शरीरावरती परिणाम झाला. आणि ते असं काही पण म्हणजे असं चुकीचं काही पण दिशाभूल करणारे मॅसेजेस त्यांनी सर्वांना फॉरवर्ड केलेले आहेत. आणि काल पण त्यांनी माझ्याबद्दल म्हणजे आमचे जे कौटुंबिक जे फोटोज होते ते फोटोज त्यांनी काल आपल्या CM साहेबाची शिवसेना, त्यानंतर राजेश भैया जामकर याच्यामध्ये त्यांनी ते शेअर केले होते फोटो. आणि त्या खालती असं लिहिलं होतं की हे सगळं आमचा प्लॅन आहे वगैरे वगैरे, जे काही बोलले ते प्लॅन वगैरे हे काहीही नाही आहे, काहीच नाही आहे, हे प्लॅन वगैरे काहीच नाही आहे. हे फक्त त्यांचे एक स्वतःला म्हणतात ना केविलवाला प्रयत्न म्हणतात ना स्वतःला वाचवण्यासाठी, हा त्यांचा प्रकार चालू आहे गेल्या 5 ते 6 दिवसापासून. तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये 2 वर्षापासून म्हणजे 2 वर्षाखालती त्यांची कधीतरी मुख्यमंत्री साहेबांशी भेट झालेली असणार, तर त्याच फोटोचा दुरुपयोग ते करतायत. म्हणजे तेच तेच फोटो, तेच तेच फोटो ते सर्व आपल्या सरपंच लोकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवत असतात आणि असं म्हणतात की मी यांच्या खूप जवळच आहे, माझे घनिष्ठ संबंध आहेत वगैरे वगैरे. हे असं काहीही नाही आहे, तसं काहीच नाही. आणि तेच फोटो दाखवू दाखवू सर्व सरपंचांना, सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी गंडवलेलं आहे. असं गंडवून एक 50 लाखाच्या वर त्यांच्या जवळ म्हणजे लोकांचे पैसे असतील का, तुम्ही त्यांना तुम्हाला मी कामं आणून देतो, मी तुम्हाला असं करतो तसं करतो असं म्हणून त्यांनी बऱ्याच लोकांचे पैसे घेतलेले आहेत.
त्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो आहे, माझे सरपंच माझ्यासोबतच, सर्व आपले सरपंच.
नाही, तसं लेखी स्वरूपात काही आहे का?
लेखी स्वरूपात नाही, पण सरपंच आपल्यासोबत आहेत आणि भरपूर सरपंच आहेत. गाडीसुद्धा त्यांची घेऊन गेलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, राजेश चक्कर यांची गाडीसुद्धा घेऊन गेली काही सरपंच हे करून. आणि त्याच्यानंतर म्हणजे सर्वांना असंच सांगायचं की मी तुम्हाला कामं आणून देतो, हे करतो, हे काम वगैरे काहीच आणायचं नाही, फक्त लोकांकडनं पैसे घ्यायचे, इथेच म्हणता जालना इथेच कुठेतरी फिरून यायचं आणि घरी येऊन बसायचं. आणि हे प्रकार पण मला काही माहिती नव्हता. ज्यावेळेस सरपंच आणि सरपंच लोकांनी मला सांगितलं की वहिनी हे असं असं चालू आहे म्हणून, मग ते सगळं मला कळाल्याच्या नंतर मी त्यांच्यापासून विभक्त झाले. कारण की म्हणतात ना की नवरा जरी असला तरी माफ नाही करायला पाहिजे, बरोबर आहे, त्याच्यासाठी नाही, चुकीला माफीच नाही आहे.
ओके.